शांती अखंडित राहो राहो, शांती अखंडित राहो राहो, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ
जगाचा भेद लयाला जाओ, जगाचा भेद लयाला जाओ.
खळ निंदक हे निर्मळ होऊनी, द्वेषपणाचा लेशन राहुनी,
द्वेषपणाचा लेशन राहुनी,
द्वेषपणाचा लेशन राहुनी, सकळ प्रभु गुण गाओ गाओ, सकळ प्रभु गुण गाओ गाओ, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ
जगाचा भेद लयाला जाओ, जगाचा भेद लयाला जाओ.
मानव धर्म मनात लाभो,
मानव धर्म मनात लाभो,
मानव धर्म मनात लाभो, निसर्गमय वृत्ती हरिशोभो,
निसर्गमय वृत्ती हरिशोभो,
अखिल जगा सुख हो, अखिल जगा सुख हो, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ
जगाचा भेद लयाला जाओ, जगाचा भेद लयाला जाओ.
पंथ मतांतर विलया जावे, पंथ मतांतर विलया जावे, तत्वज्ञान सर्वांतरी व्हावे,
तत्वज्ञान सर्वांतरी व्हावे,
तत्वज्ञान सर्वांतरी व्हावे. देव एक चिराहो राहो, देव एक चिराहो राहो, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा
भेद लयाला जाओ, जगाचा भेद लयाला जाओ.
तुकड्या दास मने ही आशा,
तुकड्या दास मने ही आशा,
पुरवावी अमुची जगदीशा,
पुरवावी अमुची जगदीशा.
तुकड्या दास म्हणे ही आशा, पुरवावी अमुची जगदीशा. झनी उदयाला ये ओ ये ओ, झनी उदया लाये ओ ये ओ, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा
भेद.
गरज आहे. मंदिर जिवंत ठेवायचे असेल तर हे आपल्याला करावेच लागेल. प्रत्येकाला शिवाजी हवे आहे, प्रत्येकाला शिवाजी महाराज हवे आहे, पण जिजाऊला हे कार्य तत्परतेने करावे लागेल, तत्परतेने करावे लागेल. यानंतर मी पाचारण करते आहे. मी यानंतर पाचारण करते आहे माननीय श्री सुरेशजी देसाई, जिल्हा प्रचारक, श्री क्षेत्र देहू पुणे यांना. त्यांनी आपले मनोगत दोन शब्दात व्यक्त करावे.
रामकृष्ण हरी, जय गुरु. परमपूज्य श्री गुरुदेव, चराचर आदर्श रूपाने वास करणारे श्री गुरुदेव शक्ती. आणि आज वंदनीय राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण दिन, तसेच ज्येष्ठ प्रचारक आदरणीय श्री बाळकृष्णजी हांडेदादा यांच्या जन्मदिवसानिमित्त श्री गुरुदेव सेवा मंडळ पुणे विभाग आणि संपूर्ण ग्रामस्थ व देहू आळंदी येथील सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण तर मला एक असा अभिमान आहे, मी वर्धा जिल्ह्यातलाच आहे आणि माझा जन्म Bharaswada या गावीच झालं आणि आज माझा वर्धा या ठिकाणी एक त्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आहे. खूप आनंद होतो, म्हणजे ज्या ठिकाणी आपलं कार्य जन्म इथं झाला आणि कार्य देहू भूमीमध्ये सर्व आमचे पाटील गुरुजी आहे हे सुद्धा एकदा आपल्याकडे येऊन गेले आणि एक दिवस सुबोधदादा सगळ्यांनी या ज्येष्ठ मंडळींनी आणि गुरुवरांनी भेट दिला आणि त्यांनी प्रत्यक्ष कार्य बघितलं. एक हात खोदावी जमीन हे पूजन आवनी पूजन परिणाम शेकोड व्याख्यान अधिकतया. वंदनीय महाराज म्हणतात, झाडे दिसतील ओढीत बद्दल सरळ सुंदर होतील शुद्ध, घरमालाचे करी खुद्द काम आपल्या हातांनी. प्रथम आम्ही गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून एक सडकात या दुतर्फा चालना सर्वांनी करावे वृक्षारोपण ही ओवी आचरणात आणून 2018मध्ये आम्ही देहूच्या बाह्य मार्गावर दोन्ही सरकारच्या दोन्ही कडेला एक वृक्ष लावले आणि ती संपूर्ण जबाबदारी 3 वर्ष सांभाळली. आज जवळपास खूप मोठ्या प्रमाणात. तसेच आळंदी येथे सिद्धपेठ भूमी म्हणजे माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं एक वास्तव्याचं ठिकाण, ते भावंड त्या ठिकाणी 12 वर्ष राहिले आणि एक तपोभूमी आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला वृक्ष लावून एक ते संवर्धनाची एक जबाबदारी मिळाली. तसेच आरंभ फाउंडेशन झालं वृक्षदायी संस्था म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण शिवाजी महाराज मोरे यांनी एक संस्था स्थापन केली. तिथे आम्ही 4538 हे वृक्ष लावले. तेवढेच अभंग त्या गाथेमध्ये आहे, ते कार्य करण्याची तिथं प्रेरणा मिळाली. त्या ठिकाणी यावर्षी जगद्गुरु तुकाराम महाराजांचे तसेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जयंतीनिमित्त 41 ग्रामगीतेमध्ये अध्याय आहे, तेवढे वृक्ष त्या ठिकाणी लावले आणि ते अशा निसर्गरम्य ठिकाणी सामुदायिक प्रार्थना केली. हे तर खरोखर म्हणजे आणि त्या सामुदायिक प्रार्थनेला जवळपास पुणे जिल्ह्यातील सगळं गुरुदेव सेवक आणि वृक्षप्रेमी त्यांनी उपस्थिती दर्शविली. त्यात ते तर खरं एक प्रेरणादायी कार्य होतं. सर्वांनी त्या कार्यक्रमाला खूप खूप अशा शुभेच्छा दिल्या. असेच कार्य देहू आळंदी पंढरपूरमध्ये श्री गुरुदेव सेवा मंडळ करीत आहे आणि याच कार्याची पावती गौरव आमचे आदरणीय बाळकृष्णजी हांडे दादा यांनी आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण.